आता एक महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चार ऑक्टोबरला बैठक घेणार आहेत. सकल ओबीसी समाजाचे नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चार ऑक्टोबरला बैठक घेणार आहेत. सकल ओबीसी समाजाचे नेते या बैठकीला उपस्थित राहतील. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. संजय तिवारी माझे सहकारी या संदर्भातली माहिती देतात. संजय,
येत्या चार तारखेला मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक बोलावलेली आहे आणि याला सकल ओबीसी समाजाचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. स्वतः काँग्रेस दलाचे नेते विजय वडेट्टीवार सुद्धा येथे उपस्थित राहणार आहेत, त्यांनी ती माहिती दिलेली आहे. आणि मुख्य म्हणजे दोन सप्टेंबरला मराठा आंदोलनाच्या वेळी जो जी आर काढण्यात आला होता त्या जी आरच्या संदर्भात ज्या जे आक्षेप आहेत आणि ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात यावेळेस चर्चा करण्यात केली जाईल आणि एकमेव मागणी तो जी आर मागे घ्यावा, सरकारने मागे घ्यावा अशी असेल. ती जर मागणी मान्य केली तर दहा तारखेचा ओबीसींचा महामोर्चा निघणार नाही, पण जर ती त्यांनी मान्य केली नाही तर दहा तारखेला ओबीसींचा महामोर्चा निघेल असं विजय वडेट्टीवार यांनी आता एनडीटीव्ही मराठीला सांगितलं आहे.
निश्चित संजय, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.